हास्यजत्रा फेम गौरव मोरे आणि वनिता खरात पंचवीस ऑगस्टला येणार बुलढाण्यात. व्हॉइस ऑफ मीडिया आणि buldhana अर्बनच्या संयुक्त विद्यमाने स्वरविहार कार्यक्रमाचे आयोजन. पत्रकार कल्याण निधीसाठी बुलढाण्यात पंचवीस ऑगस्टला स्वरविहार या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमामध्ये हास्यजत्रा फेम गौरव मोरे व वनिता खरात हे आघाडीचे हास्य कलाकार सहभागी होणार आहेत. व्हॉइस ऑफ मीडिया व buldhana अर्बन यांच्या संयुक्त विद्यमाने या रंगारंग कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. buldhana येथील सहकार विद्या मंदिराच्या भव्य सभागृहात पंचवीस ऑगस्ट रविवार रोजी सायंकाळी सहा वाजता हा कार्यक्रम सुरू होणार आहे. या कार्यक्रमात दर्शकांना हास्यजत्रा फेम गौरव मोरे, वनिता खरात यांचे हास्यरंग तसेच मराठमोळी नृत्यांगना स्वाती धोकटे, अतुल कुलकर्णी व ग्रुप यांचा नृत्याविष्कार तर प्राध्यापक राजेश सरकटे यांच्या बहारदार मराठी व हिंदी गीतांचा आनंद घेता येणार आहे. कार्यक्रमाच्या प्रवेशिकेसाठी व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मीकांत बगाडे व कार्याध्यक्ष कृष्णा सपकाळ. संपर्क क्रमांक शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सत्तेचाळीस चाळीस बासष्ट यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने करण्यात आले आहे.